नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त एक प्रभावी असे भाषण बघणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता भाषणाला सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला त्या म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. आज बारा जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. राजमाता जिजाऊंना त्यांचे थोरले बंधू दत्तोजी यांनी तलवारबाजी, घोडेस्वारी, त्याचबरोबर राजकारण, न्यायनीती यांचे सुद्धा धडे दिले. सिंदखेडमध्येच त्यांनी राजकारण आणि युद्धकलेत प्रभुत्व मिळवले होते. पुढे जिजाऊंनी त्याचा उपयोग शिवरायांना शिक्षण देण्यासाठी केला. सन सोळाशे पाच साली त्यांचा विवाह शहाजीराजांशी झाला. जिजाबाई व शहाजीराजे यांना संभाजीराजे व शिवाजीराजे अशी दोन पुत्ररत्ने होती. राजमाता जिजाऊ ह्या असामान्य स्त्री होत्या. त्या लहानपणापासूनच चाणाक्ष व तेज होत्या. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना लहान वयातच रामायण, महाभारतातील पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या. त्यांनी शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, पराक्रम व संघटन अशा सत्वगुणांचे बाळकडू दिले. त्यांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकारण्यासाठी शिवबा व प्रत्येक मावळ्यांच्या रक्तामध्ये स्वाभिमान भिनवला. राजमाता जिजाऊंच्या संस्काराने व शिकवणीने शिवरायांनी मावळ्यांसोबत हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून जिजाऊंचे स्वप्न साकार केले. अशा या महान राजमाता जिजाऊंचे सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी निधन झाले. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. तर अशा प्रकारचं हे भाषण आहे. हे भाषण तुम्हाला कसं वाटलं, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या व्हिडिओसोबतच विविध प्रकारची भाषणे, पत्रलेखन, निबंधलेखन यांचे देखील व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, ते देखील तुम्ही नक्की चेक करा आणि असेच आमच्यासोबत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.